संजय जांभळे साहेबांनी पेटवला अतुलदादा म्हात्रे यांच्या प्रचाराचा वणवा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे साहेब यांनी अतुल म्हात्रे यांच्या प्रचारात उडी घेताच कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. वडखळ ते कासू पांडापूर विभागातील हजारो कार्यकर्ते झपाट्याने या प्रचारसभेमध्ये पाहायला मिळत आहेत. जणू काही येणाऱ्या निवडणुकीचे चित्रच या प्रचारातून पलटणार आहे असे या ठिकाणी दिसायला लागलं आहे व यांच्या विरोधकांनी प्रचंड धसका घेतल्याची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळत आहे. माजी अर्थ बांधकाम सभापती संजय जांभळे साहेब हे एक धडाडीचे नेतृत्व आज अतुल म्हात्रे यांच्यासोबत जोडले गेले आणि संपूर्ण वातावरण या ठिकाणी बदलून गेल्याचे पाहायला मिळत आहे. काल झालेल्या डोळबी येथील प्रचार रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने जमलेले समुदाय, यामध्ये नारी शक्ती व तरुण युवा कार्यकर्ते समावेश उत्साह वाढवणारा होता. एकंदरीत संजय जांभळे साहेब हे अतुल म्हात्रे यांच्या विजयावर शिक्कामार्फत करणारे शिलेदार बनून समोर आले आहेत, अशी चर्चा सर्वत्र कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. ताई माई अक्का. ताई माई अक्का. कितीवर महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचा, शेतकरी कामगार पक्षाचा. अतुलदादा आगे बढ़ो. आपली निशाणी काय आहे?
पंतप्रधान आले, अटल सेतूचा लोकार्पण सोहळा, हा जो नवीन ब्रिज झालाय ना शिवडीपासून उलव्यापर्यंत, ज्याच्याने आपण मुंबईला एकदम फास्ट पोहोचतो, हा जो काही ब्रिज झाला त्याच्यामुळे तुम्ही मुंबईच्या एकदम जवळ आलात. आता उरण पेणमध्ये तिसऱ्या मुंबईची लाट चालू झाली आहे विकासाची. त्याच्या नावाखाली अनेक प्रकल्प येत आहेत. सिडको नैना आहे, तुमचं पनवेल महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र आहे, सिडकोचं वाढीव क्षेत्र, आणि ह्या वर्षी MMRDA नावाचा प्रकल्प आपल्या इथे आला. पेणमध्ये 124 गावं बाधित झाली, म्हणजे शेतकऱ्यांची 1 लाख एकर जमीन बाधित झाली. आणि शासनाने काय केलंय, सक्तीचं भूसंपादन म्हणजे आपला कुठलाही विचार न घेता त्यांनी हे ठरवलंय की आपल्या जमिनी काढून घ्यायचं. पूर्वी देखील हा प्रयोग आपल्या इथे झाला होता. सेसच्या नावाखाली आपल्या इथे रिलायन्स कंपनीकडनं जमिनी काढून घेण्यात येत होत्या. आपल्या सगळ्या ग्रामस्थांनी लढा लढून, आपल्या शेतकऱ्यांनी लढा लढून आपल्या जमिनी वाचवल्या. त्याच वेळेला जनमत चाचणीमध्ये आपण काय सांगितलं? आमच्या जमिनी घेऊ नका. असं असताना पुन्हा शासनाने तसाच प्रकल्प काढलेला आहे. त्याचा
गाडीवाल्यांची जबाबदारी की असं मजूर चला, मजूर चला.
या जमिनी तुमच्या लुटल्याशिवाय राहणार नाहीत. आज आम्ही जातेत आहोत, तुम्ही सुखात आहात, तुम्ही आज आम्हाला हसताय गडप करायला, पण तुमची परिस्थिती आमच्याहून बिकट होणार. म्हणून आज एकच संधी आलेली आहे, अतुल म्हात्रेशिवाय दुसऱ्या कुठल्या उमेदवाराचा विचार करू नका, नाहीतर तुम्हाला नोकऱ्या सोडा, तुमच्या जमिनी देखील सरकार फुकटात लाटून घेतल्याशिवाय राहणार नाही. हा माजी सैनिकाचा शब्द आहे. लाल वाटे की
दोन उमेदवार नाही आहेत, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मीच आहे. आणि ह्याच्याबद्दल तुम्ही शरद पवारांच्याकडनं, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं प्रेस कॉन्फरन्समध्ये घोषणा ऐकलेली आहे की हा मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीने राखीव ठेवला होता. अनेक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये असं पाहायला मिळालं आहे, जे महायुतीमध्ये ॲज वेल ॲज महाविकास आघाडीमध्ये की घटक पक्षांचे दुसरे उमेदवार जे त्यांनी उभे केले होते त्यांनी अर्ज वेळेमध्ये मागे न घेतल्यामुळे काही ठिकाणी अशा पद्धतीची लढत पाहायला मिळते. पण ही महाविकास आघाडीतली अंतर्गत लढत नसून महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. त्यांनी स्वतःचा प्रचार स्वतःच्या पक्षाच्या हिशोबाने करावा, त्याच्याबद्दल काही वाद नाही. मी म्हणतोय की जरी काही प्रमाणामध्ये असं म्हणण्यात येत असेल, जसं तुम्ही मांडलं की मतांचं विभाजन होईल का, मी सांगू इच्छितो आजवर पेण विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीमध्ये नेहमी शेतकरी कामगार पक्ष विजयी झालेला आहे. त्याच्यामुळे मला तीळ मात्र देखील शंका नाही की अशा कुठल्याही संभ्रमाचा लोकांवरती कुठलाही परिणाम होणार नाही, कारण माझे जे विचार आहेत, माझं जे व्हिजन आहे ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचलेलं आहे आणि लोक न्याय देणारच आहेत. हे आव्हान नाही आहे का, तर त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कामच केलं नाही, त्याच्यामुळे मी त्याला आव्हान मानत नाही. हां, महायुती म्हणून त्यांची पक्षीय यंत्रणा आणि यंत्रणे माध्यमातून केला जाणारा प्रचार आणि इतर विषय ह्याचं आव्हान काही प्रमाणावरती असू शकतं. पण मी ज्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत माझे विचार पोहोचवलेले आहेत, मी माझी भूमिका पोहोचवलेली आहे, मला विश्वास आहे की लोक अतिशय न्यायपूर्ण पद्धतीने या इलेक्शनमध्ये आपल्याला रिझल्ट देताना पाहायला मिळणार आहे. ज्यांनी राजकारणातले सगळे पैलू पाहिलेले आहेत, ज्यांनी गेले अनेक वर्ष हे काम पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनामुळे नक्कीच मतदार या संपूर्ण भूमिकेचा विचार करतील आणि महाविकास आघाडीला बहुमताने विजयी करतील.
आता सध्या जर आपण
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.